वर 230 लाख क्विंटल कांद्याचं उत्पादन होतं आणि आपल्या या देशामध्ये 195 क्विंटल कांदा, लाख क्विंटल कांदा तिथं लागतो. अध्यक्ष महोदय, 35 लाख क्विंटल कांदा आज अतिरिक्त आहे. मग का एक्सपोर्ट थांबवला, का याच्यावर निर्णय घेत नाही? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये तर कहर झालाय. गुजरातमध्ये कांदा मार्च मध्यपासून पुढे कांदा शेतकऱ्याकडे यायला सुरुवात होतो आणि महाराष्ट्रातला तोपर्यंत शेतकऱ्याचा कांदा संपलेला सुद्धा असतो. आता 31 मार्च पर्यंत तुम्ही एक्सपोर्ट थांबवलेला आहे. मग महाराष्ट्राचं नुकसान झालं, अख्ख्या देशाचं 10,000 कोटीचं झालं, ते शेतकऱ्याचं झालं, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं 5,000 कोटीचं झालं. आणि मग आता तुम्ही मार्च अखेरीस तिथे एक्सपोर्ट ओपन करणार, म्हणजे गुजरातल्या शेतकऱ्याला फायदा होऊ द्या आणि महाराष्ट्राचं नुकसान होऊ द्या, आणि महाराष्ट्र सरकार या बाबतीत साधा एक शब्द सुद्धा काढत नाही. अध्यक्ष महोदय, आता अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याने जगायचं नाही का? तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचे प्रतिनिधित्व करता. अध्यक्ष महोदय, ह्या मुद्द्यावर खऱ्या अर्थाने काम करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कापसाच्या बाबतीत एकरी खर्च 40,000, आजच्या दराने उत्पादन किती येतं तर 35,000, 5,000 वर्षाला जर शेतकरी कमवत असेल त्याच्यात अध्यक्ष महोदय कसं काय होणार? अहो अध्यक्ष महोदय, बोंड अळीच्या बाबतीत 5 मिनिटं अध्यक्ष महोदय, एवढ्या 2 तास थांबलोय, बोलू द्या ताई, बोलू द्या. जर तुम्हाला असं वाटत असेल शेतकरी आणि युवांच्या बद्दल बोलणं मी चुकीचं बोलत असेल तर तुम्ही सांगा, आपण रेकॉर्डवर आणू. आम्ही जे बोलतोय तो चुकीचं बोलतोय, तुम्ही सांगा. आम्ही सरकारची बाजू घेत नाही म्हणजे आम्ही चुकीचं, अरे पण आम्ही गरिबाची बाजू घेतोय ते महत्वाचं नाही का अध्यक्ष महोदय? शेलार साहेब बोलले, राजकीय बोलले, मी राजकीय कुठं बोलतोय? मी फक्त वस्तुस्थिती मांडतोय ताई साहेब.
बोला बोला तुम्ही.
अध्यक्ष महोदय, बोंड अळीच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात बोंड अळी आपल्या या राज्यात आणि देशामध्ये अध्यक्ष महोदय आलेली आहे. बोंड अळीमध्ये 30-30% नुकसान होतं. अध्यक्ष महोदय, आज आपण बघितलं तर ब्राझील, अमेरिका हे देश बीजी 7 वर पोहोचलेले आहेत आणि आपण 2 का 3 वर आहोत. अध्यक्ष महोदय, याच्यावर जर लक्ष नाही दिलं तर बोंड अळी संपून टाकेलो. ती राज्याला संपवत नाही, ती शेतकऱ्याला संपवते अध्यक्ष महोदय. आणि कपाशीचा रेट आज किती आहे? तो 10 वर्षापूर्वी होता तोच आज आहे. पेट्रोलचा रेट तेवढा राहिलाय का? फर्टिलायझरचा रेट तेवढा राहिलाय का? डिझेलचा रेट तेवढा राहिलाय का? अध्यक्ष महोदय, सगळ्याचे रेट वाढले पण कपाशीचा रेट वाढू शकला नाही. अध्यक्ष महोदय, सोयाबीनच्या बाबतीत 18-19 मध्ये 1 एकर लागवड केली तर उत्पादन 8 क्विंटल होत होतं. 23-24 मध्ये 1 एकरावर 6 क्विंटल होतं. खर्च 18,000 होता, आज तो खर्च 24,000 अध्यक्ष महोदय गेला. त्यावेळेस भाव 7,000 होता आणि इथं डबल भाव करायचं या सरकारने तिथं सांगितलं आणि आज रेट किती तर 42 अध्यक्ष महोदय रेट आहे. उत्पन्न 56,000 त्या काळामध्ये होतं, नफा 38,000 होता, आज उत्पन्न 25,000 आहे, नफा 1,200 रुपये अध्यक्ष महोदय. मग याच्यावर आपण बोलणार नाही का?
तसंच शेतकरी आत्महत्याचा विषय अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब बोलले होते मी आल्यानंतर एक सुद्धा आत्महत्या होणार नाही. बऱ्याच गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. एक आत्महत्या झाली तर अध्यक्ष महोदय दुर्दैव आहे, पण आकडे हे वाढतच चाललेत अध्यक्ष महोदय. आपण विम्याच्या बाबतीत बोललो, मदत पोहोचली का शेतकऱ्याला? नाही. अहो आम्ही म्हणत नव्हतो 1 रुपयाला द्या, आम्ही म्हणतो 100 रुपये लावा, 200 रुपये लावा, पण अडचणीच्या काळामध्ये विम्याचा पैसा येणं महत्वाचं आहे. आज तिथं कंपनी आणि सरकार भांडते, पण शेतकऱ्याला काय करायचं? व्याजावर 5% महिन्याला त्यांना पैसे घ्यावे लागतात अध्यक्ष महोदय. वेळेवर पैसा मिळणं फार महत्वाचं आहे. गेल्या वर्षी सातत्याने जो पाऊस आला त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्याचे पैसे तिथं अध्यक्ष महोदय आले नाहीत. तर मग या शेतकऱ्याच्या बाजूला आज खऱ्या अर्थाने बोलण्याची जरूरत आहे. कायदा सुव्यवस्था हे सगळे विषय अध्यक्ष महोदय महत्वाचे आहेत, याच्या खोलामध्ये मी जाणार नाही. आज जर आपण बघितलं, मला फक्त जाता जाता एवढंच सांगायचंय की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, त्यांनी एक गोष्टीची जबाबदारी घ्यावी. कोण तुमच्यापाशी येतं याचा अंदाज तरी घ्या. गुंड लोक येतात, तुमच्याबरोबर फोटो काढतात, मंत्रालय येऊस तर रील काढतात. समजूया, असं समजूया मंत्र्यांना माहित नाही, पण अध्यक्ष महोदय तो फोटो बाहेर गेल्यानंतर बाहेर एक संदेश जातो, हे सरकार गुंडाचं ऐकतंय.